shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोमवारी म्हणजेच अठरा नोव्हेंबरला आलेली आहेत गणाधिप संकष्टी चतुर्थी. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मात भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात, म्हणजे सर्व संकट दूर करणारा. सर्व देवतांमध्ये सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व रखडलेली कामे पूर्ण होतात असे देखील म्हणतात. गणेशाची आराधना केल्याने माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि सर्व प्रकारच्या बाधा संकट देखील दूर होऊन घरात सुख समृद्धी येते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी जर आपण गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच व्रतासोबतच काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने सोमवारी या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने मुलांचे सर्व संकट, विघ्न, अडचणी, नजरदोष दूर होऊन मुलांना प्रत्येक क्षेत्रात खूप यश मिळेल. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. sankashti म्हणजे संकट दूर करणारी तिथी. गणपती बाप्पा हे विद्येचे विद्या देणारे देवता आहेत. तसेच गणपती बाप्पांना संकट विघ्न दूर करणारे देवता सुद्धा मानले जाते आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय मानलं जातं. त्यांची पूजा करूनच कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात केली जाते, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे, विघ्न हे येऊ नये. आणि म्हणून आपल्या मुलांच्याही आयुष्यामध्ये कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी आपण हा उपाय करणार आहे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रात खूप प्रगती व्हावी, मुलांनी अगदी आपल्या मनासारखं वागावं, मुलांनी हट्टीपणा करू नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आणि यासाठी आई वडील देखील भरपूर प्रयत्न करतात. परंतु प्रयत्न करूनही मुलांचा हट्टीपणा कमी होत नसेल, मुलं सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, किंवा तुमची मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना सतत नजरदोष लागत असेल, यामुळे मुलांची प्रगती ही खुंटत चाललेली असेल किंवा तुमची मुलं जो काही अभ्यास करतात तर अभ्यास केलेल्या गोष्टी, वाचलेल्या गोष्टी त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल तर हा उपाय तुम्ही मुलांसाठी नक्की करा. त्याचबरोबर जर तुमची मोठी मुलं असेल, शिकलेली आहेत, चांगली उच्च डिग्री त्यांच्याकडे आहे, परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नसेल तरीही हा उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता. हा उपाय तुम्ही मुलं आणि मुली या दोघांसाठी करायचा आहे. हा उपाय तुम्ही या चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. यामुळे प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करा. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी असणार आहे तर ते मुलांना तीर्थ म्हणून तुम्हाला पाजायचं आहे. हे पाणी मुलांना तीर्थ म्हणून आपण पा-, पाजलं तर मुलांची बुद्धी ही तल्लख होते. मुलं जे काही वाचतात लिहितात ते मुलांच्या लक्षात राहते. म्हणून प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करून ते तीर्थ मुलांना पाजायचं आहे. यानंतर ना गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत. जास्वंदाची फुलं असेल तर ती अर्पण करायची आहेत, दुर्वा अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला किंवा दिवसभरामध्ये केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. उपाय करण्यापूर्वी देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आणि यानंतर उपायाला सुरुवात करायची. दोन लवंगा तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत, आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. यानंतर ना त्या दोन लवंगा तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. गणपतीचा अथर्वशीर्ष हे गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आणि यानंतर एक वेळा तुम्हाला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि या दोन लवंगा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. यानंतर ना आपल्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा त्या दोन लवंगा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर ना तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर जो कापूर तुमच्याकडे आहे तर तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्या पंतीमुळे तुम्हाला त्या पाच कापराच्या वड्या आणि या दोन लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला त्या जाळायच्या आहेत. जेव्हा तुम्ही या लवंगा जाळणार आहे त्यावेळी तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
आणि यानंतर त्यामध्ये जी काही राख तयार होणार आहे तर ती राख तुम्हाला मुलांच्या कपड्यावरती टिळक लावायचं आहे आणि बाकीचं उरलेली राख असेल तर ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्हाला दोन मुलांसाठी हा उपाय वेगवेगळा करायचा आहे. वेगळ्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि वेगळ्या या सेवा करायच्या आहेत आणि याच पद्धतीने तुम्हाला एक पंती घेऊन त्यामध्ये या वस्तू जाळायच्या आहेत. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा, तर अगदी सांगितल्याप्रमाणे दोन लवंगा तुम्हाला हातात घ्यायच्या, त्या दोन लवंगा गणपतीचं अथर्वशीर्ष आणि संकटनाशक स्तोत्र म्हणून तुम्हाला ते अभिमंत्रित करायच्या आणि आपल्या घराचे जे चार दिशा असतात तर त्या चार दिशेला तुम्हाला या लवंगा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे तुमच्या मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून तुम्ही उतरून घेतल्या तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करा आणि तिथून तुम्ही या लवंगा उतरवल्या तरीसुद्धा चालेल. अगदी तुम्हाला शक्य होईल तशा उतरवून घ्यायच्या आणि सांगितल्याप्रमाणे त्या तुम्हाला कापुरासोबत जाळायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. जर तुमची मुलं मोठी असेल, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर हा उपाय मुलांनी स्वतः केला तरीसुद्धा चालेल. मुलांकडनं तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. मुलांनी हा स्वतःसाठी उपाय केला तर अतिशय उत्तम. जेव्हा तुमची ही सेवा करून होईल तेव्हा दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, मुलांच्या सर्व अडचणी, संकट, विघ्न दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला मुलांसाठी उद्या सोमवारी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.